या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की हा महोत्सव तीन दिवसांचा असतो. पुण्या मुंबईची आणि बाहेरची आणि स्थानिक नाटक, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली नाटकं आम्ही इथे बोलवत असतो. प्रेक्षकांना, रसिकांना नाटकांमध्ये नवनवीन काय उपक्रम सुरू आहेत, कुठले कुठले प्रयोग सुरू आहेत हे त्यांना पाहायला मिळावं.
पालकांना मी अशी विनंती करेल की मोबाईल ॲडिक् ॲडिक्टेड झालेले आपले जे काही पाल्य आहेत यांना काही काळ का होईना या सांस्कृतिक चळवळीचा हिस्सा बनवण्यासाठी त्यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती द्यावी.
तीन दिवसात जवळपास सात नाटकांचा पर्वणी नाट्यरसिकांना मिळणार आहे. प्रसिद्धी प्रमुख म्हणून माझं पुनश्च एकदा सर्व नाट्यरसिकांना हेच आवाहन असेल की प्रवेश विनामूल्य आहे, त्यामुळे सर्वांनी आवर्जून चांगल्या निर्मितींचा आस्वाद हा घ्यावा.
उत्कृष्ट कलाविष्कारने छायाचित्रण प्रदर्शनाचे पण आयोजन केलेले आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यातील दहा नामवंत आणि दर्जेदार छायाचित्रकारांनी त्यांची छायाचित्र पाठवलेली आहेत. नाटके आणि छायाचित्र प्रदर्शन या तिन्ही गोष्टींचा आस्वाद घ्यावा.